माजी केंद्रीय मंत्री, मध्य प्रदेश सरकारचे कॅबिनेट मंत्री प्रल्हाद सिंग पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीने महाविजय अंतर्गत प्रबुद्ध संमेलनाचे आयोजन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा, गोरगरीब जनतेसाठी बनवलेल्या योजनांची माहिती सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी उपस्थितांना आवाहन केले. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह देशात पुन्हा एकदा भाजप सरकार बनवण्यासाठी काम करण्याचे आवाहन केले. यावेळी सोलापूरचे खासदार श्री जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख, आमदार सुभाष देशमुख, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी मंत्री दिलीप कांबळे, लोकसभा समन्वयक अमर साबळे, क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, शहाजी पवार, सरचिटणीस नारायण बनसोडे, विशाल गायकवाड, पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख आदींसह भाजपा सोलापूर शहर प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.